नमस्कार, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. आज मी तुमच्या पुढे 20 डिसेंबर 2004 पूर्वी जन्म झालेल्या मुलींना वडिलोपार्जित संपत्तीत हक्क नाही हा एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेऊन आलेलो आहे. आपल्याला माहिती आहे की 2005 साली मुलींना वडिलोपार्जित संपत्तीत मुलांच्या बरोबर सहदायादाचा किंवा कोपार्सनरी राईट मिळालेला आहे आणि त्यांचा हक्क आता संपत्तीत एकच आहे. परंतु अशा काही गोष्टी आहेत की ज्या वेळेला मुलींना वडिलोपार्जित संपत्तीत हक्क मिळत नाही याची आपल्याला माहिती नाही. म्हणूनच हा अतिशय महत्त्वाचा निर्णय तुमच्यापर्यंत घेऊन आलोय आणि यामुळे तुम्हाला नक्कीच मदत होईल असं म्हणून मला वाटतं. परंतु महत्त्वाचं हे आहे की तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला तो नेमका कळेल. तत्पूर्वी मित्रांनो, ज्यांनी कोणी अजूनही माझा चॅनेल सबस्क्राईब केला नाही त्यांना विनंती आहे की त्यांनी हा चॅनेल सबस्क्राईब करावा, बेल आयकनही दाबावं, म्हणजे त्यांना असेच व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाईक बटन दाबायला विसरू नका, तुमच्या लाईक बटनला खूप महत्त्व असतं. तर कर्नाटका उच्च न्यायालयाच्या धारवाड बेंच पुढे प्रफुल्ला भट आणि इतर 4 बहिणी ह्या आपल्या 2 भावांच्या विरुद्ध आणि आपल्या वडिलांच्या दुसऱ्या पत्नीच्या विरुद्ध यांनी एक अपील केलं होतं. तत्पूर्वी त्यांनी ट्रायल कोर्टामध्ये वडिलोपार्जित संपत्तीमध्ये आम्हा 5 बहिणींना भावांच्या बरोबरीने हक्क मिळावा असा एक खटला ट्रायल कोर्टामध्ये केला होता. परंतु ट्रायल कोर्टाने त्यांना तो हक्क नाकारला आणि त्यांचा वडिलोपार्जित संपत्तीत कोणताही हक्क नाही असं सांगितल्याने त्या आता कर्नाटका उच्च न्यायालय धारवाड बेंचच्या न्यायमूर्ती अनंत रामनाथ हेगडे यांच्या समोर आल्या होत्या आणि त्यांनी सांगितलं की आमचे वडील महादेव हेगडे यांच्या पहिल्या पत्नीचा मृत्यू 1992 साली झालेला आहे आणि त्यांची दुसरी पत्नी सरस्वती शास्त्री 1999 साली माझं लग्न झालं असं म्हणते, परंतु तिचं लग्न झालेलं नाहीये, ती अनधिकृत आहे, ती आमच्या घरात काम करणारी बाई होती आणि आमच्या वडिलांनी संपत्तीचं जे पार्टिशन केलं त्या पार्टिशनमध्ये 2 भाग त्यांनी आमचे 2 भाऊ शंकर महादेव हेगडे आणि गणपती महादेव हेगडे यांना दिले आणि एक भाग जो त्यांनी स्वतःकडे ठेवला होता तो त्यांनी आपल्या दुसऱ्या पत्नीला सरस्वती शास्त्रीला दिलेला आहे असं ह्या मुलींनी न्यायालयाला सांगितलं. प्रफुल्ला भट आणि 4 बहिणींनी न्यायालयाला हे सांगितलं की अशा पद्धतीने पार्टिशन डीड 1994 रोजी केलेलं आहे आणि 1994 रोजी पार्टिशन डीड केलं त्यांनी आणि 2007 साली स्वतःच्या वाटेची जेव्हा पहिलं पार्टिशन डीड केलं तेव्हा 2 संपत्तीचे 3 समान भाग जे केले असतील त्यातले 2 भाग त्यांनी 2 भावांना दिले आणि एक भाग स्वतःकडे ठेवला. परंतु हा जो स्वतःचा भाग आहे तो त्यांनी आपल्या दुसऱ्या पत्नीला सरस्वतीला गिफ्ट डीड करून 2007 साली दिला. आता दुसऱ्या पत्नीला 2007 साली जो संपत्ती दिली तर ही सगळी संपत्ती महादेव हेगडे यांना वडिलोपार्जित संपत्ती म्हणून मिळाली होती आणि त्यांनी 10 जानेवारी 1994 रोजी पहिलं पार्टिशन डीड करून दोन मुलांना दोन भाग दिले, एक भाग स्वतःकडे ठेवला आणि तो भाग त्यांनी 2007 साली सरस्वती शास्त्री यांना दिला आणि यांचं निधन 2010 साली झाली. प्रफुल्ला भट यांचं असं म्हणणं होतं, म्हणजे मुलींचं असं म्हणणं होतं की जी दुसरी पत्नी म्हणून सरस्वती शास्त्री म्हणते की मी दुसरी पत्नी आहे, ती पत्नी नसून ती घरकाम करणारी आमची बाई होती आणि त्याच्यामुळे वडिलोपार्जित संपत्तीत तिचा कुठलाही हिस्सा होऊ शकत नाही, तर तो हिस्सा देखील तिच्याकडनं काढून आम्हाला देण्यात यावा आणि एकूणच संपत्तीमध्ये आम्हाला 2005च्या कायद्याप्रमाणे मुलांच्या बरोबरीने, भावांच्या बरोबरीने समान हक्क देऊन नवीन पार्टिशन करावं. परंतु रामनाथ हेगडे यांनी त्यांना असं सांगितलं की हिंदू वारसा हक्क कायदा 1956 मध्ये जी अमेंडमेंट झालेली आहे आणि मुलींना 2005 साली मुलांच्या बरोबरीने जी संपत्ती मिळालेली आहे त्याच्या सेक्शन 6(5 मध्ये असं स्पष्टपणे सांगून ठेवलेलं आहे की ती जी अमेंडमेंट झाली, मुलींना मुलांच्या बरोबर हक्क देणारे सहदायादाचा हक्क देणारी जी अमेंडमेंट आहे ती एक्झॅक्टली 20 डिसेंबर 2004 ला झाली आणि 20 डिसेंबर 2004 पूर्वी जर संपत्तीचं पार्टिशन झालं असेल, रजिस्टर्ड डीड पार्टिशन झालं असेल किंवा त्या संपत्तीवर कुठल्याही न्यायालयाने निर्णय दिला असेल आणि कोर्टाची डिक्री असेल, तर अशा वडिलोपार्जित संपत्तीचं जिचं पार्टिशन किंवा जिची वाटणी ही 2004च्या 20 डिसेंबर पूर्वी झाली असेल तर त्यामध्ये मुली जरी जिवंत असतील तरी त्यांना कोणताही अधिकार मिळत नाही. या नियमाप्रमाणे तुम्हाला देखील या वडिलोपार्जित संपत्तीत कुठलाही अधिकार मिळू शकत नाही. अशा रीतीने हा अनंत रामनाथ हेगडे यांनी कर्नाटक उच्च न्यायालयाने सांगितलेला हा जो महत्त्वाचा निर्णय आहे, हा निर्णय जर आपण लक्षात ठेवला तर आपल्याकडे देखील अनेक खटले कमी होऊ शकतात आणि मुलींना देखील नेमकं कळू शकतं की मुलींना मिळालेला अधिकार आहे तो अधिकार अशा वारसा हक्क किंवा वडिलोपार्जित संपत्तीच्या बाबत आहे की ज्या वडिलोपार्जित संपत्तीची वाटणी रजिस्टर्ड डीडनी किंवा मान्यता प्राप्त अशा डॉक्युमेंटनी झालेली नाहीये आणि ती 2004च्या 20 डिसेंबर पूर्वी झालेली नसेल तरच त्या संपत्तीमध्ये मुलींना अधिकार आहे, अन्यथा नाही. आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि हा विषय तुम्हाला कळला असेल. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तुम्ही कृपया मला या कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट लिहून प्रश्न विचारा, मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देईन. आणि हिंदू वारसा हक्क कायद्यातील कलम 6(5 आणि कलम 6(1 याविषयी न्यायमूर्तींनी जे सांगितलंय ते असं आहे की पार्लमेंटने देखील याचा विचार करावा, मुलींवर अन्याय होऊ नये म्हणून यामध्ये जर काही बदल आवश्यक असेल तर जरूर करावेत. परंतु सध्या तरी जर वडिलोपार्जित संपत्तीची वाटणी कायदा येण्यापूर्वी झालेली असेल तर त्या वाटणीच्या विरुद्ध मुलींना जाता येत नाही. फक्त जी संपत्तीचं वाटणी झालेली नाही 2005च्या डिसेंबर पूर्वी त्याच बाबत मुलींना हक्क आहे.
पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओ सोबत. धन्यवाद.